गजनी या अनुषंगाने म्हटलं की माणसाला जो विसर पडतो एकंदरीत इतिहासाचा, संदर्भाचा, त्या आशयाने मी त्यांना गजनी म्हटलंय. तसं त्यांची गजनी म्हणण्यालायक त्यांनी परिस्थिती निर्माण केली आहे. पण जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं. त्यांनी लग्नही केलं आणि पुढे मुलंबाळी त्यांना झाली आहेत. हा एक संदर्भ आहे. दुसरा, अजित पवारांना चक्की पिसिंग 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 आणि जेलमध्ये टाकल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. त्या अजित पवारांना आता मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी स्वीकारलेलं आहे. राष्ट्रवादीच्या सोबत युती नाही, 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 ती राष्ट्रवादीच्या सोबतही त्यांनी युती केलेली आहे. पहिल्या मंत्रिमंडळात, पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिली स्वाक्षरी ही धनगर समाजाच्या आरक्षणाची मी करेल अशी गोष्ट त्यांनी केली होती. त्याही मागणीचा इतक्या वर्षानंतर त्यांना विसर पडलेला आहे. आणि हे करत असतानाच नांदेडमध्ये त्यांनी सांगितलं आणि काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री, त्यांचे पिताश्री पण मुख्यमंत्री, असे दोघं जण बसलेले असताना आणि नांदेडमध्ये सर्व विकास काँग्रेसने झाला हे इतके वर्ष लोकही सांगत होते. तिथलं आज भाजपत गेलेलं आणि काल काँग्रेसचं नेतृत्व सांगत होतं. आणि त्या ठिकाणी जाऊन देवेंद्र फडणवीसजी म्हणतात की 2014 पर्यंत अनेक सरकारं आली गेलीत, मात्र कोणीही विकास केला नाही. जो काही विकास केला हा नरेंद्र मोदींनीच केला. तर हा संपूर्ण एकंदरीत देवेंद्र फडणवीसांचा राजकीय प्रवास जर आपण बघितला तर ते गजनी आहेत, कारण त्यांना मागचं काही लक्षात राहत नाही.